So hello guys, तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर मी स्कूलमध्ये गेलते, तर गायला हॉलिडे आहेत ना लागलेत, मग गायचे डायरेक्ट वन जूनला स्कूल चालू होईल. मग तिला सुट्टी आहे, तर तिने डायरेक्ट खेळणी काढली. तर तिने पूर्ण असं किचन सेट बनवला आहे, तर तुम्हाला दाखवते बघा. तर गायू,
हाय,
तर गाय दाखव तुझं किचन सेट आहे बघा गाईज, कसं तिने मांडलंय.
हे माझी स्पून आहेत आणि हे ही माझी डॉल आहे आणि हे माझे किचन सेट आहे. हे स्पून आहेत आणि हे इलेक्ट्रिक गॅस आहे. आता
आता मला जेवण बनव गायू तू,
हा
आणि तुझ्या डॉलला पण बनव.
ओके,
तर काय काय घेणार आहे तू?
हे
ओके, चिप्स आहे, परत काय आहे, व्हॅनिला केक आहे, चॉकलेट्स आहेत.
आता मी हे चिप्स टाकते.
ओके, तू त्याच्या ह्याच्यामध्ये टाकलंस,
इलेक्ट्रिक
ऑन कर त्याला.
आता मी जास्त करते, फास्ट होईल,
ओके, ते फास्ट करू शकतो आणि ते
थोडंसं कमी करते.
कमी करू शकतो.
ही चॉकलेट्स हे ह्याच्यामध्ये ठेवायचं, ती आणि हे ह्याच्यामध्ये. आता मी
ओके, हा केक तू नंतरला करणार आहेस का?
हां हा मी गॅस चालू करते.
ओके
ही वाली पण गॅस स्टार्टच करते.
ओके, लायटर तिथं आहे बघ. ओके, चालू झाली गॅस. आता पकेस परत आपण वेट करूया. तर आता त्याच्यामध्ये केचप वगैरे टाक, त्याच्यामध्ये नाही ह्याच्यामध्ये टाक. टाक. परत मीठ टाक, सॉल्ट टाक. त्याच्यामध्ये ॲपलचं थोडंसं हे टाक त्या केकमध्ये. तो खोल झाकण.
चालू आधी झालं असेल.
तर आता हेला तर आपण बघे सगळं वेट करूया. तर हे बघा, आपल्याकडे असे सॉ सॉस पण आहेत, ते बर्गर, इथं कप्स आहेत. त्या ह्याच्यामध्ये आम्ही चहा देतो, ह्याच्यामध्ये ज्यूस देतो, ह्याच्यामध्ये पाणी देतो, ह्याच्यामध्ये आणि हे स्पून्स आहेत, हे मिक्सर आहे, तर हे पॅन आहेत, तो ऑइल आहे, ते प्लेट्स आहेत. हा नळ आणि हा इथे बर्गर आहे चं सामान, तिथे फ्रेंच फ्राईज, परत इथे केक होतोय. तर गाईज, आता आपलं जेवण झालेलं आहे. तर आता आपण बघूया कसं शिजलेलं आहे. तर गाईज, सगळ्यात पहिले प्लेट्स काढ.
काढते आम्ही.
काय?
आता मी प्लेट्स काढते.
हा, इथं ना हा केक पण शिजला.
हा यो केक शिजलेला आहे. आता मी तो केक ठेवते आणि दुसरा पण केक काढते.
तर इथं ठेव. वाव, मस्त वास येतोय. तर आता हे काढ, चिप्स काढ.
चिप्स काढते. आता चिप्स काढले आहेत.
तर आता प्लेटमध्ये टाक. प्लेट्स कुठे आहेत?
आणि
थांबा, प्लेट्स देते मी. ठीक आहे.
हे ज्या तो बरोबर कर. आता मी ह्याच्यामध्ये चिप्स टाकते. ही चिप्स चॉकलेट वन
चॉकलेट्स पण तयार झालेले आहेत. चॉकलेट्स टाक, सगळं मध्ये टाक.
चिप्स टाक. ते हे झालेलं आहे. आता सगळ्यांना चॉकलेट्स गरम गरम चॉकलेट.
चॉकलेट्स. तर झालं जेवण.
हा
तर आता मला हान
हा आता आपण दीदीला देऊया.
वाव,
हेच.
ये पटकन गायू, वेळ झाला खूप.
आता आलीच तुझा स्पेशल चॉकलेट आणि हे.
अरे वा, Thank you. चल तू पण खायला ये. तर हे घे तुझं. बघा चिप्स आहेत, चॉकलेट आहे आणि केक आहे. वाव. तर तुम्हाला पण आवडला असेल तर तुम्ही
तुम्हाला पण आवडलं असेल तर तुम्ही पण ट्राय करा. तू बघ एकदा, बघ तुम्ही त्याच्यामध्ये बघा.
दिसता.
बाय. चिप्स किती मस्त आहेत. बाय. बघताना पण मला बघताना घाण वाटते ना. केक आणि चॉकलेट. माझे चिप्स तर संपले, मी नाही आता भेटूया नेक्स्टला.
ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
एक सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.